नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. खरं तर व्यक्ती म्हटलं मग पुरुष असो किंवा स्त्री असो, तरुण असोत वृद्ध असोत, आपापलं कर्तव्य करत असताना किंवा जीवन जगत असताना जशी शारीरिक ज्या काही पाणी असेल, अन्न असेल, अशा गरजा असतात, तशा मनाच्याही काही गरजा असतात आणि त्या मनाला प्रसन्न ठेवण्यासाठी, रिलॅक्स होण्यासाठी काही छंद असतील, काही आवडी असतील, त्या जोपासल्याही जातात आणि त्या कुठं ना कुठं व्यक्तीच्या मनाच्या कप्प्यामध्ये असतातही. अगदी लहानपणापासून काहींना अगदी मैदानी खेळ खेळण्याची आवड असते, तर काहींना वाचण्याची आवड असते, काहींना अगदी एक चांगले प्रेक्षक म्हणून मनोरंजनात्मक गोष्टी पाहण्याची आवड असते आणि अशा गोष्टी आपल्या फावल्या वेळेमध्ये किंवा थोडंसं परिश्रम झाले किंवा थोडासा ताण आला तर त्या जोपासल्या जातात आणि माणूस पुन्हा नव्या जोमाने कामाला लागतो. मात्र ज्या आपल्या आवडीनिवडी आहेत त्या जसं जसं वय वाढेल, जसं जसं जबाबदाऱ्या वाढतील, तशा किती आपण जोपासायच्या आणि त्याला वेळ कधी द्यायचा याचं मात्र भान आपण राखलं पाहिजे आणि त्यानुसार आपण मार्गक्रमण केलं पाहिजे. आता सध्या पूर्वी मैदानी खेळ होते, अगदी शारीरिक त्याच्यामध्ये कसरती होत्या. त्यानंतर मोबाईल आले, मोबाईलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गेम आले आणि ऑनलाईन गेमिंगच्या विळख्यामध्ये आता फक्त तरुणच नाहीत, मुलं मुलीच नाहीत, तर वृद्धही गुरफटलेले दिसत आहेत. आणि याचाच एक प्रत्यय या मागच्या दोन दिवसामध्ये आपल्याला दिसून आलेला आहे. मात्र आपली आवड आणि छंद जोपासण्याचं ठिकाण, जोपासण्याची वेळ हे याचं जर आपल्याला भान नाही राहिलं तर ते किती घातक ठरू शकतं हे आपण पाहतोय. राज्यामध्ये पेरण्या काही ठिकाणी झालेल्या आहेत, काही ठिकाणी अद्याप पेरण्या व्हायच्या राहिलेल्या आहेत. ज्या ठिकाणी पेरण्या झालेल्या आहेत त्या ठिकाणी पाऊस नाही आणि शेतकरी चिंतातूर झालेला आहे.
महागा मोलाचे खत असतील किंवा बियाणे असतील ते शेतामध्ये लावलेले आहेत, पैसे त्याच्यावर लावलेले आहेत आणि पाऊस नसल्याने पिकं अगदी कोमेजून जाऊ लागलेली आहेत. आणि मग शेतकरी अगदी आकाशाकडे, आभाळाकडे, ढगांकडे लक्ष देऊन आहे. असं असताना त्यांच्यासाठी काय करता येईल याच्यासाठी राज्यामध्ये कृषी मंत्री असतो आणि कृषी मंत्र्याने या सर्व गोष्टींचा आढावा घेऊन राज्यातील जो काही जगाचा पोशिंदा आहे त्याच्यासाठी काय करता येईल हा विचार करणं गरजेचं असतं. आणि त्याच्यासाठी विधिमंडळामध्ये प्रश्न मांडण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी अधिवेशन बोलावलं जातं. आणि अधिवेशन बोलावल्यानंतर त्या ठिकाणी ज्या त्या खात्याच्या मंत्र्यांनी आपापले प्रश्न मांडायचे असतात. मात्र आपल्या राज्याचे कृषी मंत्री जे की पूर्वीपासूनच अगदी मंत्री झाल्यापासून कुठल्या ना कुठल्या वादग्रस्त विधानामुळे, वादग्रस्त कृत्यामुळे चर्चेत राहिलेले आहेत. कामामुळे कमी आणि वादग्रस्त विधानामुळेच जास्त चर्चेत राहिलेले आहेत. आणि मग अधिवेशन चालू असताना चक्क मोबाईलवर ऑनलाईन गेमिंग करताना ते कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, शेतकरी पाऊस नाही म्हणून चिंतातूर झालेला आहे. राज्यामध्ये अगदी भीषण परिस्थिती निर्माण होत असताना आणि ज्या घटकावर अगदी राज्याचा, ज्याला आपण कणा म्हणतो, असा शेतकरी आणि त्या शेतकऱ्यांचे प्रतिनिधित्व करण्यासाठी ज्या सरकारने त्यांना कृषी मंत्री केलेला आहे, अशा कृषी मंत्र्याचा हा प्रताप कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. चक्क ऑनलाईन गेम खेळताना कृषी मंत्री अगदी त्या टेबलच्या खाली मोबाईल धरून त्या ऑनलाईन गेममध्ये, त्या रमी खेळण्यामध्ये अगदी मग्न झालेले आहेत. इतर चर्चा चालू आहे आणि हे महाशय मात्र मस्तपैकी आपला छंद जोपासतात. आणि म्हणूनच हा छंद नाही, ही आवड नाही, तर हे व्यसन जडलेलं आहे. ज्यावेळेस व्यक्तीला छंदाचे आणि आवडीचं रूपांतर व्यसनामध्ये होतं त्यावेळेस असे प्रकार घडतात. वेळेचं, काळाचं, कसल्याही प्रकारचं भान राहत नाही आणि म्हणून असे प्रकार वारंवार दिसून येत आहेत. यांचंच नव्हे तर यापूर्वीही काही मंत्र्यांचे, काही आमदारांचे प्रताप विधानसभेमध्ये, या विधिमंडळामध्ये दिसून आलेले आहेत. मात्र चक्क अधिवेशन सुरू असताना आणि विधिमंडळामध्ये चर्चासत्र सुरू असताना असे हे ऑनलाईन गेमिंगमध्ये खरं तर तरुण तरुणींना आपण नाव ठेवतो, मात्र कृषी मंत्री manikraokokateonlinegaminngkrushimantri यांचं वय जर पाहिलं आणि त्यांचा राजकारणातला अनुभव जर पाहिला तर खरोखरच आपल्याला असं वाटतं की फक्त तरुण तरुणीच नाही, मुलं मुलीच नाही, तर वृद्धही कशा प्रकारे ऑनलाईन गेमिंगमध्ये गुरफटून गेलेले आहेत. आणि याचा दुसरा भाग खरं तर ज्यावेळेस अधिवेशन सुरू असतं, सेशन सुरू असतं, त्यावेळेस त्या सदनाचा एका मिनिटाला एका मिनिटाला चार लाख रुपये खर्च होतो. तासाला किती, दिवसभराचा किती, आणि ते किती वेळ तिथं बसतायत आणि ऑनलाईन गेमिंगमध्ये किती वेळ ते अगदी मग्न झालेले आहेत, याचा जर विचार केला तर हा जनतेचा पैसा, जनतेच्या परिश्रमाचा हा पैसा कसा आणि त्याची कशी उधळपट्टी होते हेही पाहणं आणि हेही राज्यातल्या जनतेनं लक्षात घेण्याची गरज आहे. आणि म्हणून आपण ज्या जनतेचं प्रतिनिधित्व करतो, ज्या जनतेचे प्रश्न विचारण्यासाठी आपल्याला विधिमंडळामध्ये पाठवलेलं आहे, आपल्याला त्या खात्याचं मंत्री केलेलं आहे आणि तिथं जाऊन आपण काय करतोय ही जनता उघड्या डोळ्याने पाहते. आणि म्हणून जे प्रतिनिधी असतात, ज्यांच्याकडे अगदी जनतेने डोळे लावलेले असतात, अशांनी असे कृत्य आपल्या छंद आवडी जोपासा, मात्र त्या कुठं जोपासाव्यात, किती प्रमाणात त्याचं व्यसन लावून घ्यावं हे थोडंसं स्वतःच विचार करण्याची गरज आहे. म्हणून असे जे प्रतिनिधी आहेत त्यांना कुठंतरी लगाम घालणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला ज्या कामासाठी त्या पाठवलेलं आहे ते काम आपण प्रामाणिकपणे करत नाहीत हे त्यांना अगदी ठणकावून सांगणं गरजेचं आहे. आणि त्यांच्यावर कितपत जबाबदारी द्यायची हा सुद्धा त्या त्या पक्षाने, त्या त्या सरकारने ठरवलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याकडे मायबाप जनता एका आशेने पाहत असेल आणि आपण विधिमंडळामध्ये जाऊन जर ऑनलाईन गेमिंग करत असाल तर ती जनतेशी केलेली प्रतारणा नव्हे का, हे स्वतःला आपण प्रश्न विचारणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर मग आता विरोधकांना तर आयतं कोलीप मिळालेलं असतं, तो भाग वेगळा, मात्र स्वतःच त्याचं थोडंसं आत्मचिंतन करायला पाहिजे आणि आपण काय करायला गेलोत आणि काय करतोय याचा विचार केलेला बरा. आजच्या पुरतं एवढंच. Sakriynews ला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका आणि पाहत रहा नवीन विषय, आकलन आणि विश्लेषण. धन्यवाद.